नमस्कार, माझं नाव सचिन राठोड आहे आणि मी एक जिंतूरचा त्रस्त नागरिक आहे. मी आज इथे नगर परिषद जिंतूरमध्ये आलेलो आहे आणि याच्यासाठी आलेलो आहे की मला नगर परिषदचं स्वागत करायचं आहे. स्वागत यासाठी करायचं आहे की जिंतूरच्या नगर परिषदने जिंतूरच्या हद्दीमध्ये जेवढे पण प्रायव्हेट दवाखाने आहेत त्यांना एवढा बिझनेस दिला, एवढा बिझनेस दिला आहे की त्यांचे आता पोटं फुल भरलेत. आता बिझनेस कसा दिला आहे, हे लोक नाल्या नाही काढत जे की काढायला पाहिजे. त्याच्यानंतर हे लोक औषध फवारणी नाही करत जे की करायला पाहिजे नाल्यांमध्ये. या दोन्ही गोष्टी होत नसल्यामुळे मच्छरांचं एवढं थैमान वाढलं जिंतूरमध्ये की असं जे जसं मोहोळ उठतं ना घरात, ते एखाद्या झाडावरनं जर मोहोळ झोडला आपण, तसं जे माशा उडतात तसे मच्छर उडतात घरामध्ये. त्याच्यामुळं डेंग्यू होतोय, त्याच्यामुळं कॉलरा होतोय, वेगवेगळे आजार होत आहेत. आणि आपण जातोय कुठं? प्रायव्हेट दवाखान्यामध्ये. आणि तिथं काय होतं हे तुम्हाला माहीतच आहे. आता करायचं काय आपण? आपण काय करायचं? आपण फक्त काय करायचं? प्रॉपर्टी टॅक्स भरायचा, त्याच्यानंतर नळपट्टी भरायची, वेगवेगळे टॅक्स भरत राहायचे, आपल्याला काही भेटणार नाही. इथं नगर परिषदेमध्ये निवडून आलेले नगरसेवक नसल्यामुळे मागच्या 8 वर्षापासून प्रशासन चालवतंय. मग प्रशासन काय म्हणून चालवतंय? प्रशासनाने का फक्त पगारच उचलायचे आणि फायला समोर सरकवायच्या का? आता तरी जागे व्हा. आपल्या आपल्या याच्यावरती जीवावर चालणारी नगर परिषद जर आपल्यासाठी काम करत नसेल तर काही फायदा नाही.
अब बहुत बैठे चुपचाप, क्या घंटे का इंसाफ, देश कैसे होगा साफ, इनकी नीयत में है।